शुल्लक कारणावरून वाद घालून एका तरुणाला तिघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या हल्ल्यात संबंधित तरुणाच्या पोटावर गंभीररित्या दुखापत झाली. ही घटना पाटापांगरा शेतशिवारात घडली. या प्रकरणी घाटंजी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्रफुल्ल मोहन साखरकर, राहणार पाटापांगरा असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. 22 नोव्हेंबरला त्याच्या शेतातील कपाशीच्या पिकातून शेत शेजाऱ्याने सायकल नेली, तेव्हा प्रफुल्लने त्याला नुकसान होईल असे हटकले. त्यानंतर मात्र सायंकाळी शेत शेजाऱ्याच्या कुटुंबातील तिघांनी गावात त्याला गाठले. तसेच शेतातून सायकल नेल्याने शेतातील पिकाचे नुकसान झाले का या कारणावरून वाद घातला. तसेच हा वाद विकोपाला जाऊन त्यांनी प्रफुल्ल याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. शिवाय त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या पोटाला गंभीररित्या दुखापत होऊन तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी त्याला हल्लेखोरांच्या तावडीतून सोडविले. तसेच उपचारासाठी रुग्णालयात नेले. घटनेनंतर त्याचे वडील मोहन शंकर साखरकर, राहणार पाटापांगरा यांनी या प्रकरणी पारवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून आरोपी संतोष विठोबा राऊत आणि त्याचे दोन नातेवाईक, सर्व राहणार पाटापांगरा यांच्या विरुद्ध भांदवी 352 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.